कोयल विवानपासून दूर झाली आणि बाहेर निघून गेली. तिने एकदाही मागे वळून पाहिलं नाही, कारण ती कमजोर पडू इच्छित नव्हती आणि ते बरंच असं खरं होतं. बिचारी करणार तरी काय? विवान एकटाच बसला होता. विचार करत होता की आपली बायको इतकी नाराज झाली आहे तर तिला पुन्हा कसं मनवावं. पण तो अजून टीनाविषयीचं सत्य सांगू शकत नव्हता. त्याने पुन्हा कोयलने आणलेली शर्ट हातात घेतली आणि हात फिरवत म्हणाला, माझी जंगली मांजर. खाली सगळी तयारी झाली होती. लेखाताईंनी कोयलकडे रागाने पाहिलं. कोयल सगळं समजली. तिने पटकन कान पकडले आणि वरच्या खोलीकडे धाव घेतली. वर विवान नव्हता, कदाचित कुठेतरी निघून गेला होता. कोयलने हळूच श्वास घेतला. तशी तिला त्याचा सामना करायचा नव्हता. कोयलने रॉयल्सच्या खानदानी साडीपैकी खास साडी काढली आजच्या विशेष प्रसंगासाठी. ती एका तासात तयार झाली. स्वतःकडे शेवटची एक नजर टाकली आणि स्मित हास्य करत श्वास सोडला. ती फारच सुंदर दिसत होती. आता कोयल ईशाच्या रूममध्ये गेली. ओहो, बघा ना, आज कुणीतरी फारच सजून धजून तयार झालंय. काहीतरी खास कारण वाटतंय. वहिनी, तुम्ही पण ना. ईशा नकळतच हसली. कोयलने तिच्या डोक्यावरून माया केली. मग कोयल ईशाला तयार करायला लागली. तयार करत करत दोघींच्या गप्पा सुरू झाल्या नणंद वहिनीमध्ये. अगं ईशा, तू अनिरुद्धला पाहिलंय का? की बिन पाहिल्यास लग्न होतंय? नाही वहिनी, मी त्याला एकदाच पाहिलं होतं, तेही बालपणात. आमच्या पप्पांचे त्यांच्या कुटुंबाशी चांगले नाते आहे, पण तेव्हाही मी त्याला कधी अशा नजरेने पाहिलं नव्हतं. म्हणूनच आज थोडंसं गोंधळल्यासारखं वाटतंय. चालेल मग, आज आपण पण भेटूया आपल्या नंदोई बुवांना. पाहूया आईने आपल्या ईशासाठी कसा मुलगा निवडलाय. कोयल हसत म्हणाली. नाही वहिनी, शेवटचा निर्णय तुमचाच आहे. आईनेही तसंच सांगितलंय आणि मीही तेच मान्य करते. कोयलने प्रेमाने ईशाकडे पाहिलं. ईशा, जर मी तुझ्याकडून काही मागितलं तर देशील का मला? कोयल थोडा वेळ थांबून म्हणाली. वहिनी, ही काय बोलायची गोष्ट आहे? तुम्ही माझं प्राणही मागितलात तरी देईन. तुम्हीच माझ्यासाठी सगळं काही आहात. ईशा, तू विवानवर राग ठेवू नकोस, कोयलने नजर खाली करत म्हटलं. पण ईशाने तिचा हात सोडून दिला. नाही वहिनी, प्लीज तुम्ही काहीही मागा पण हे नको. भैयाची चूक इतकी छोटी नाही की मी त्यांना माफ करावं, आणि हे तुम्हालाही माहीत आहे. जर आपण या चुका माफ करत गेलो तर त्यांना अजून मोकळा वाव मिळेल. I am sorry वहिनी, पण प्लीज हे माझ्यापासून मागू नका. ईशा, माझं नीट ऐक. आता तू लग्न करून दुसऱ्या घरी जाणार आहेस. तिथं तुला नवीन नाती मिळतील, पण पतीचं नातं सगळ्यात वेगळं असेल. मला माहिती आहे विवानने चूक केली आहे, पण आपण त्याला शिक्षा देऊ शकत नाही. आपण त्याला बांधून ठेवू शकत नाही. तो स्वतः सुधारेल. ना मी ना तू त्याला सुधारू शकते. आणि ईशा, तो तुझा भाऊ आहे. उद्या तू इथून सगळं सोडून निघून गेलीस ना, तुला खूप आठवण येईल तुझ्या भावाची, आईची आणि या सुंदर नात्यांची.
जितकं जपून ठेवता येईल तितकं जपून ठेव. त्यांचा गंध, त्यांच्या आठवणी सगळं घेऊन जा तुझ्यासोबत. आणि विवानसोबत तुझं बालपण गेलं आहे, त्याच्यासाठी तू अजूनही लहानशी गोड बाहुली आहेस. आणि तुझा भाऊ तुझं प्रत्येक स्वप्न पूर्ण करणार आहे. म्हणून एकदा का होईना तुझ्या वहिनीचं ऐकशील का? कोयलचं बोलणं ऐकून ईशाच्या डोळ्यांतून अश्रू मोत्यांसारखे टपटप गळायला लागले. ती कोयलच्या गळ्यात पडली. I love you वहिनी, माझं एकच हृदय आहे, किती वेळा जिंकाल ते? कोयल हसली, पण तिला कल्पनाही नव्हती की कोणी मागून उभं राहून हे सगळं ऐकत होता. विवान आपल्या डोळ्यातली ओल लपवत एक खोल श्वास घेत आत आला. त्याला पाहून कोयलने पटकन आपले अश्रू पुसले. विवानला सुरुवातीला काही शब्द सुचले नाहीत, पण स्वतःला थोडं स्थिर करत म्हणाला, हे घे ईशा, तुझी आवडती चॉकलेट, जी तू लहानपणी नेहमी माझ्याकडून हिसकावून खायचीस. मी विचार केला, आज माझी ईशा इतकी मोठी झाली आहे, दुसऱ्या घरी जाते, आता ती लहानशी ईशा राहिली नाही जिला भाऊ रागवला तरी हसून सगळं सहन करायचं आणि मग त्यालाच समजवायचं. म्हणून आज तुझा भाऊच तुला समजवायला आलाय. कोयलने अजूनही आपली नजर वर करून विवानकडे पाहिलं नव्हतं. ईशा विवानच्या गळ्यात पडली, कारण पहिल्यांदाच आज विवानने तिला समजावलं होतं, नाहीतर नेहमी तीच त्याला समजवायची, कारण विवान कधीच तिच्यावर रागावत नसे इतकं. ईशा रडता रडता म्हणाली, I am sorry भैया, प्लीज मला माफ कर. माहीत नाही मला नेमकं कशाचं दुःख आहे, पण डोळ्यांतून पाणी थांबतच नव्हतं. कोयलने आपले लाल डोळे पुसले आणि पुढे निघाली, पण विवानने तिचा हात पकडला. कोयलने खूप प्रयत्न केला, पण विवानने तिचा हात सोडला नाही. जसं ईशा विवानपासून दूर झाली तसंच विवाननेही कोयलचा हात सोडला, पण त्याआधीच ईशा पुढे आली आणि दोघांकडे पाहून कोयलचा हात विवानच्या हातात दिला. कोयल तशीच तिथं उभी राहिली. मजबुरी होती, काय करू शकली असती बिचारी. तेवढ्यात ईशा म्हणाली, तुम्ही दोघं नेहमी खुश राहा, कायमचं. कोयलने मनापासून तिला आशीर्वाद दिला. ठीक आहे, मी थोड्याच वेळात येते, असं म्हणत ईशा बाहेर पळाली. कोयलही तिच्या मागे जायला लागली, पण विवानने तिला स्वतःकडे ओढून घेतलं. इतकी काय घाई आहे पत्नीजी? कोयलने वर पाहून जसं विवानकडे कटाक्ष टाकला तसं तिचे डोळे थबकले. विवानने तीच शर्ट घातली होती जी कोयलने त्याच्यासाठी आणली होती. कोयल ती शर्ट पाहून म्हणाली, ही तर मी फाडली होती, ही कुठून आली? विवानने तिचे केस कानामागे करत प्रेमाने म्हटलं, तू काही वस्तू आणशील आणि मी ती न घालू असं कसं होईल? कोयल चिडून म्हणाली, मला खरं सांगा, ही शर्ट कुठून घातली? मी तर फाडून टाकली होती. विवान अजून गोड बोलत म्हणाला, हो ना, नक्कीच फाडली होतीस, पण मॉलमध्ये याच डिझाईनची दुसरी शर्ट होती. बघ ना, तुझा नवरा किती छान आहे, दुसरं घेऊनच आला. कोयल त्याच्याकडे आश्चर्याने पाहत राहिली.
खरं तर मला जाऊ द्या, खूप काम आहे. तुम्हाला तर टीनाकडे असायला हवं होतं ना? कोयलच्या बोलण्यात जळजळीत टोमणा स्पष्ट जाणवत होता. पण विवान देखील काही कमी नव्हता. तो हसत म्हणाला, माझं म्हणणं आहे की मला वाटतं तुलाच टीनावर जास्त प्रेम आहे, नाही का? म्हणूनच तर सारखी तिच्याच गप्पा. कोयलने रागाने विवानकडे बघितलं आणि पुन्हा निघाली. पण यावेळी विवानने तिचा हात अधिक घट्ट पकडला. थांब ना, अशी काय घाई आहे? पण कोयलला आता विवान फक्त एक फसवा माणूस वाटत होता, कारण तिने स्वतःच्या डोळ्यांनी जे पाहिलं होतं ते चुकीचं नव्हतं. विवानने हळूच तिला आपल्याकडे वळवलं आणि तिची पाठ आपल्या छातीला टेकवली. कोयलचं हृदय जोरात धडधडत होतं, पण ती शांत होती. विवानने आपल्या खिशातून एक सुंदरसा डब्बा काढला. तो निळ्या रंगाचा होता आणि एखाद्या मोठ्या कंपनीचा वाटत होता. पण तो डब्बा जितक्या प्रेमाने विवानने उघडला त्यावरून स्पष्ट होत होतं की हे कोणीतरी खूप खास व्यक्तीसाठी होतं. त्या डब्यातून त्याने एक खूप मौल्यवान चेन काढली, गुलाबी डायमंडचा पेंडंट असलेली. गुलाबी डायमंडचा छोटासाही तुकडा कोट्यवधींचा असतो आणि इथे तर अख्खी चेन डायमंडची होती. कोयलचं तोंड आश्चर्याने उघडं राहिलं. तिला विश्वासच बसत नव्हता. कोयल शिक्षित होती, कुठलीही साधी भोळी नव्हती. तिला समजत होतं की विवानने किती मोठं गिफ्ट दिलं आहे. त्या चेनसोबत इयररिंग्जही होते, पण विवानने ते इयररिंग्स कोयलच्या हातात दिले आणि स्वतः तिच्या गळ्यात ती चेन घातली. ती अगदी परफेक्ट दिसत होती. विवान प्रेमाने म्हणाला, कसं वाटलं गिफ्ट? कोयलने भानावर येत विवानकडे पाहिलं. विवान, हे खूप महाग आहे. मी हे घेऊ शकत नाही आणि इतकी महाग वस्तू मी उघडपणे. विवानने तिला शांत करत तिच्या ओठांवर बोट ठेवलं. श्श्श, चुप. आजपासून तुझ्या तोंडून महाग किंवा किमती हे शब्द मी ऐकू इच्छित नाही, कारण या जगात तुझ्यापेक्षा मौल्यवान काहीही नाही आणि हे सगळं फक्त दगड आहेत. माझ्यासाठी त्यांची काही किंमत नाही. त्यामुळे असं काही बोलण्याआधी विचार कर काय बोलतेस. आणि हे गिफ्ट तुझा हक्क आहे, तुझ्या मुंह दिखाईचं गिफ्ट, जे मी त्या रात्री नाही देऊ शकलो, पण आज ते मी तुला परत दिलं आहे. विवान आता थोडा गंभीर झाला होता, कारण कोयलने ते गिफ्ट महाग म्हटल्यामुळे त्याला थोडं वाईट वाटलं होतं. कोयलने नजर खाली घालून फक्त एवढंच म्हटलं, धन्यवाद विवान. विवानला जाणवलं की कदाचित तो कोयलसोबत थोडा जास्तच कडक वागला होता, जे की चुकीचं होतं. पण आता करणार तरी काय? कोयल मॅडमने त्याला रागावून इतकं वेड लावलं होतं की ती भावना वेगळीच होती. विवानने स्वतःला शांत करत हसत विचारलं, बरं, एका बायकोच्या नात्याने तू पण काहीतरी गिफ्ट द्यायला हवं ना मला मोदी खायचं? तो कोयलचे केस खेळवत म्हणाला आणि कोयलचा चेहरा गुलाबी झाला. आजवर विवानने तिला इतक्या जवळून आणि प्रेमाने कधीच बोलला नव्हता. विवान पुन्हा म्हणाला, मग माझं गिफ्ट कुठे आहे? कोयलने नजर झुकवली आणि हलक्या आवाजात म्हणाली, मला वाटतं आई मला बोलवत आहे, विवानने तिच्या ओठांवर हळूवार बोट फिरवत म्हटलं. मला तर काही आवाज नाही आला. कोयलला समजलं होतं की आता विवानला थांबवणं कठीण आहे, म्हणून ती जवळ जाऊन हळूच म्हणाली, अरे आई, तुम्ही इकडे? इतकं म्हणताच विवानने पटकन कोयलला सोडलं आणि ती हसत हसत बाहेर निघून गेली. विवानने रागाने तिला जाताना पाहिलं आणि म्हणाला, बघतो तुला मी, जंगली मांजर. त्याच वेळेस खाली पाहुणे आले होते. त्यात एक बाई आणि एक गृहस्थ होते. त्यांच्यासोबत एक खूपच देखणा तरुण होता, जो खूप प्रेमाने सर्वांशी बोलत होता. लेखाजी त्यांच्याशी संवाद साधत होती. ईशा कदाचित कोयलच्या रूममध्ये होती म्हणून खाली दिसत नव्हती. कोयल आपल्या साडीचा पदर सावरत आत आली. त्या बाईने तिला खूपच कौतुकाने पाहिलं. कोयल आत येताच लेखाजीने तिचा परिचय करून दिला. सरस्वतीजी, ही आमची सून आहे, कोयल विवान रॉयल. सरस्वतीजींच्या चेहऱ्यावरून स्पष्ट होतं की त्यांना कोयल फारच आवडली होती. कोयल लेखाजींच्या शेजारी बसली. दोन्ही कुटुंबांमध्ये साध्या गप्पा सुरू झाल्या. समोरचं कुटुंबही दिसायला फारच छान वाटत होतं आणि कोयलला समजून गेलं की आईसाहेबांचा निर्णय चुकीचा नव्हता. सरस्वतीजी खूप वेळ कोयलकडे एकटक बघत होत्या. तेवढ्यात अलिशाने मुद्दाम टोमणा मारत म्हटलं, काय झालं दीदी, काही त्रास आहे का? कुठे असं तर नाही ना वाटत की कोयल आवडून गेली असेल आणि तुमचं मन बदललं असेल? अलिशाच्या बोलण्यावर सरस्वतीजीने आपले कान हलवले आणि म्हणाल्या, काय बोलतेस अलिशा, अजूनही तुझं लहानपण गेलं नाही वाटतं. अशी वाक्य मजेत सुद्धा बोलू नयेत. देव या मुलीच्या नवऱ्याचं आयुष्य नेहमी सुखरूप ठेव. लेखाजीने अलिशाकडे रागाने पाहिलं. वहिनी, मी तर फक्त मजा करत होते, अलिशा म्हणाली. तेवढ्यात विवान आत आला आणि स्वतःला शांत ठेवत म्हणाला, बरोबर बोललात आंटी, आत्याची तीच जुनी सवय आहे. अजूनही फक्त मूर्खासारख्या गोष्टी करतात. आणि माझी बायको कोयल विवान रॉयल आधीच माझी पत्नी आहे, तिला कोणा दुसऱ्याची गरज नाही. विवानने त्या मजेशीर गोष्टीला हसत उडवून लावलं आणि पूर्णपणे स्पष्ट बोलून टाकलं. लेखाजींच्या चेहऱ्यावर एक शांत आणि समाधानाची स्मित हास्य उमटलं. कोयलही खुश होती आणि अलिशाच्या चेहऱ्यावर मात्र पाणी फेरलं गेल्यासारखं वाटत होतं. तिला आता बहाणे शोधावे लागणार होते. कोयलने वातावरण हलकं करत म्हटलं, बरं, मी ईशाला घेऊन येते, असं म्हणून ती तिथून निघून गेली. विवान अनिरुद्धशी भेटला तेव्हा सरस्वतीजी प्रेमाने म्हणाल्या, खूपच गोड आहे रे तुझी बायको बाळा, देव करो आणि माझ्या ईशा आणि अनिरुद्धची जोडीसुद्धा अशीच हो. कोयल थोड्याच वेळात ईशाला घेऊन आत आली. ईशाने गुलाबी रंगाची एक सुंदर साडी नेसलेली होती. अनिरुद्धने जेव्हा तिला पाहिलं तेव्हा तो नजर खाली घालणंही विसरून गेला. हे पाहून कोयलने हळूच ईशाच्या खांद्यावर हात ठेवला. ईशाला अजून आपली पापणी खाली झुकवते आणि कोयल तिला घेऊन अनिरुद्धच्या शेजारी बसवते. सरस्वतीजीने ईशाच्या डोक्यावरून हात फिरवत प्रेमाने म्हटलं, वा, खूपच सुंदर आहे.
लेखाजी, तुम्ही आम्हाला कोहिनूर दिला आहे आणि त्याची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. बघा, मी अशी वाकवून बोलणारी नाही म्हणून थेटच सांगते. आता ईशा आमच्याकडे सोपवा प्लीज. लेखाजी हसून म्हणाल्या, का नाही सरस्वतीजी, याहून छान गोष्ट काय असू शकते? पण मी एवढंच म्हणेन की माझा मुलगा विवान आणि सून कोयल यांचीही संमती हवी. कोयलने विवानकडे पाहिलं आणि दोघांनीही हसून होकार दिला. लेखाजी उत्साहाने म्हणाल्या, चला मग मिठाई आणा, सगळ्यांचे तोंड गोड करा. कोयल हसत म्हणाली, मी घेऊन येते आईसाहेब. अनिता, अन्वी आणि लेखाजी सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. अलिशाही खूप खुश होती, कारण तिचा राग फक्त कोयलवर होता. ईशा तिची सख्खी भाची होती. अलिशानेही प्रेमाने भरलेल्या ईशाकडे पाहिलं, जी अनिरुद्धच्या शेजारी बसलेली होती. थोड्याच वेळात कोयलने सगळ्यांचे तोंड गोड केले. आता सगळे मोठे आपापसात बोलण्यात गुंतले होते आणि अनिरुद्ध ईशा बोलायच्या बहाण्याने बाहेर निघून गेले. कोयलने आधी त्यांना पाठवलं, मग स्वयंपाकघरात येऊन पाहिलं की कोणी बरोबर काम करतंय का नाही. पण किचन पूर्णपणे रिकामं होतं. दूरदूरपर्यंत कोणीच दिसत नव्हतं. कोयल मनातच म्हणाली, हे बापरे, हे लोक ना मला इतका त्रास देतात, आता कुठे गेले? कोयल नोकरांवर चिडून जशी मागे फिरली तशी ती थेट विवानला धडकली. तुम्ही इथे काय करताय? कोयलच्या तोंडून आपोआप निघून गेलं. विवानने तिच्या कमरेतून धरून तिला उचललं आणि थेट किचनच्या स्लॅबवर बसवलं. मी तुला इथेच शोधायला आलो होतो. कोयलने हलकसं नजर वळवून उत्तर दिलं. का? मला का शोधत होता? कारण तू काही खाल्लं नाहीस. चल चुपचाप माझ्यासमोर जेवण कर. कोयलने रागाने म्हटलं. नाही, मी तुमच्यासारखी फ्री नाही आहे. मला खूप काम आहे. पाहुणे अजून घरी आहेत, त्यांचीही काळजी घ्यावी लागते. मला त्रास देऊ नका. कोयल खाली उतरते तेवढ्यात विवानने तिला पकडून आपल्या जवळ ओढलं. काही बोलायच्या आधीच त्याच्या ओठांनी तिचे ओठ बंद केले. कोयल त्याला झटकायला लागली, पण विवान तिला खोल किस करत होता. कोयलचा श्वास जोरात चालू लागला तेव्हा विवान थोडा दूर झाला, पण अजूनही तिला सोडलं नव्हतं. तर काय म्हणत होतीस की तुला खायचं नाही मिसेस रॉयल? कोयलला राग येत होता, पण विवानचा हात तिच्या तोंडावर होता. आता तू गप्प राहा, आधी मी बोलतो. बघ, आता जर तू काही खाल्लं नाहीस तर मी जी स्वीट डिश दिली आहे ना त्याच्या खूप साऱ्या देईन आणि त्यानेच तुला पोट भरावं लागेल. आणि मी तुझ्या तोंडावरून हात तेव्हाच हटवणार जेव्हा तू वचन देशील की काहीतरी खाण्याचं. कोयलने जबरदस्तीने थोडा हात बाजूला करत म्हटलं, हो वचन वचन. विवानने हळूहळू हात काढला. कोयलला माहीत होतं की विवानशी उलटं बोलणं म्हणजे वाघाच्या तोंडात हात घालणं, म्हणून ती चुपचाप जाऊन किचनमधल्या टेबलवर बसली. पण जेवायचा प्रयत्न करताच तिची साडी वारंवार अडथळा करत होती. विवानने चिडून म्हटलं, काय त्रास आहे यार. विवान कोयलजवळ गेला, तिची खुर्ची हलवली आणि तिचं तोंड आपल्या बाजूने वळवून म्हणाला, तू सरळ बस, मी तुला खाऊ घालतो. कोयलने नजर खाली केली. विवानने हळूहळू एक एक घास तिला खाऊ घातला. कोयलने विवानचा हात थांबवला आणि म्हणाली, तुम्ही खाणार नाही का? तुम्ही पण काहीच खाल्लं नाही. विवानने तिच्याकडे बघत हसत म्हटलं. माझा आत्ता मूड नाही, मी रात्री खाईन. अगं आधी तू तुझं पूर्ण जेवण कर, बाहेर सगळे वाट बघत असतील. विवानने कोयलला एक एक घास भरवला, पाणी दिलं आणि तिचं तोंड स्वच्छ केलं. कोयल पुढे सरकली तेव्हा विवानने तिचा हात पकडला आणि तिला आपल्या छातीशी घट्ट लावून घेतलं. तो तिच्या कानाजवळ जाऊन हलकेच म्हणाला, अजून माझी एक गोष्ट पूर्ण झालेली नाहीये. मी तुला उशीर करू देणार नाही, पण रात्री रूममध्ये आपला सगळा हिशोब पूर्ण करूनच राहणार. विवानने असं म्हणत तिचा कान हलकेच चाटला. कोयल शहारून गेली. विवान तिच्यापासून थोडा लांब जात म्हणाला, चला मिसेस रॉयल, बाहेर सगळे माझ्या सुंदर बायकोची वाट बघत असतील. कोयल हळूहळू पावलं टाकत आणि ओठांवर हसू घेऊन पुढे गेली. ईशाच्या चेहऱ्यावरचं हसू लपलेलं नव्हतं. स्पष्ट होतं की तिलाही अनिरुद्ध खूप आवडायला लागला होता. अनिरुद्धही खूप खुश होता. घरात सगळे आनंदी होते. सरस्वतीजी प्रेमाने म्हणाल्या, लेखाजी, आम्ही या फालतू रीतिरिवाजांवर विश्वास ठेवत नाही. फक्त ती तारीख सांगा जेव्हा आम्ही आमच्या अमानतला इथून न्यायला येऊ. लेखाजी म्हणाल्या, सरस्वतीजी, तुमचं म्हणणं पूर्णपणे समजते, पण आमचंही पहिलंच लग्न आहे घरात, म्हणून आम्हाला थाटामाटात करायचंय. विवानचं लग्न आम्ही मीडियापासून लांब ठेवलं होतं आणि हाच निर्णय ईशाच्या लग्नातही घेणार आहोत. आता तुम्ही सांगा, तुम्हाला कसं योग्य वाटतं? हो, अगदी बरोबर आहे लेखाजी. मग पुढच्या आठवड्यात साखरपुडा ठेवूया आणि त्यानंतरच्या आठवड्यात लग्न. सांगा, तुम्हाला चालेल? लेखाजीने कोयल आणि विवानकडे पाहिलं. दोघांनीही होकार दिला. सगळे खुश होते. ईशाही लाजत लाजत हसत होती. अनिरुद्धसुद्धा आनंदात होता आणि सगळ्यांच्या मनात एकच भावना होती, आता ही निरागस ईशा या घरातून तिच्या सासरी निघून जाणार. सगळ्यांनी प्रेमाने ईशाकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर घरच्यांपासून दूर जाण्याचं हलकंसं दुःख स्पष्ट दिसत होतं. तेवढ्यात लेखा प्रेमाने म्हणाल्या, चला सगळे जेवण करून टाका, मग आराम करा. चेहऱ्यावरून स्पष्ट आहे सगळे दमलेले दिसत आहेत. लेखाची ही गोष्ट ऐकून सगळे डायनिंग टेबलकडे गेले. कोयल विवानजवळ येऊन उभी राहिली आणि हळूच म्हणाली, चला आता माझ्याऐवजी तुम्हीच खा, माझं पोट तर छान भरलंय मिस्टर रॉयल. विवानने हळूच कोयलचा हात पकडला आणि तिला जबरदस्ती खुर्चीवर बसवलं. मग लेखाकडे बघून म्हणाला, आई पहा ना, कोयल अजूनही काहीच खात नाहीये. सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये तिने आणि अजूनही अशीच बसलीये. विवानचं बोलणं ऐकून कोयलने चिडून त्याच्याकडे पाहिलं. लेखाने थोड्या नाराज नजरेने कोयलकडे पाहिलं. बाळा कोयल, तू आपल्या तब्येतीशी का खेळतेस? ही चूक आहे. विवान, तू तिला नीट खाऊ घाल आणि तू पण बघ, बायकोची काळजी घेत नाहीस का? नीट खाऊ घाल तिला. चला लवकर. कोयलने तोंड उघडताच विवानने पटकन चमच्याने घास तिच्या तोंडात भरवला. कोयलचं बोलणं तोंडातच अडकलं. ती काहीच बोलू शकली नाही आणि शांत बसली. विवानने तिला हळूहळू नीट खाऊ घातलं. बिचारी कोयल काही बोलूच शकली नाही. ती गडबडीत चिडली आणि साईडला ठेवलेला मिठाचा भरलेला चमचा हळूच विवानच्या प्लेटमध्ये टाकून दिला.
त्याला काहीच कळलं नाही. कोयल गोड हसत म्हणाली, विवान बघा, हे मी खास तुमच्यासाठी बनवलंय. चव बघा ना, कसं वाटतंय ते सांगा. विवानने प्रेमाने तिच्याकडे पाहिलं आणि गाजराच्या हलव्याचा एक मोठा चमचा तोंडात टाकला. पण पहिला घास तोंडात जाताच त्याच्या डोळ्यांचा भोंगा उघडला. त्याला काहीच समजत नव्हतं, हा घास गिळायचा की थुंकायचा. विवानने चिडून कोयलकडे पाहिलं, जी सगळ्यांना गोड हसत हलवा वाटत होती. पण आता काय उपयोग? विवान रॉयलला कुणाला काय सांगायचं? त्याच्या लाडक्या बायकोने ही गोड वस्तू फक्त त्याच्यासाठी केली होती. बाकी सगळे मोठ्या मजेत हलव्याचा आस्वाद घेत होते. फक्त विवानच घामाघूम झाला होता. विवानच्या चेहऱ्याकडे पाहून कोयल हसत म्हणाली, काय झालं विवान, तुम्हाला हलवा आवडला नाही का? कोयलचं बोलणं ऐकून अनिता मावशी म्हणाल्या, काय रे शैतान, आवडलं नाही तुला? कोयलने इतक्या प्रेमाने केलंय आणि तू अशा चेहऱ्याने बघतोयस? विवानने जबरदस्ती हसत उत्तर दिलं, हो हो मावशी, खूपच छान झालंय. मी फक्त विचार करत होतो, कौतुकासाठी शब्द कुठून आणू? तो चिडून कोयलकडे घुरून पाहत होता. कोयल मात्र हे सगळं खूप मजेत एन्जॉय करत होती. थोड्याच वेळात सगळ्यांचं जेवण झालं. विवाननेही कसंबसं करून हलवा खाल्ला आणि आता रूममध्ये जाण्याची वेळ होती. विवान तर जेवण झाल्यावर थेट रूममध्ये निघून गेला होता. पण कोयलला अजूनही हिंमत होत नव्हती त्याचा सामना करायची. ती सारखी काही ना काही बहाण्याने घरातच इकडे तिकडे फिरत होती. सगळे थकलेले असल्यामुळे लवकर झोपी गेले. फक्त अलिशा जागी होती आणि कोयलची अलिशाशी फारशी गट्टी नव्हती, त्यामुळे गप्पा मारण्यासारखं काही नव्हतं. कोयलने वेळ घालवायला सगळ्यांशी बोलून झालं होतं, पण किती वेळ बोलणार? रात्रीचे बारा वाजले होते. आता तरी जावं लागणारच होतं. कोयलने मनातल्या मनात देवाकडे प्रार्थना केली आणि हळूहळू पावलं उचलत आपल्या रूमकडे गेली. तिने दरवाजा उघडताच पाहिलं, आत कोणीच नव्हतं. ती शांतपणे श्वास घेत रूममध्ये पाऊल टाकणार इतक्यातच कुणीतरी तिला मागून जोरात ओढलं. कोयलने तोंड उघडून किंचाळणार इतक्यात विवानने तिच्या तोंडावर हात ठेवला. कोयलने बघितलं की तो विवान आहे, तेव्हा तिने हळूच सुटकेचा निश्वास टाकला. विवानने आपला हात हटवून कोयलकडे पाहिलं. मिसेस रॉयल, हे काय हरकत केली तुम्ही खाली? कोयलने नजर वळवत म्हटलं, काहीही नाही, मी फक्त तुमच्या बोलण्याला उत्तर दिलं. तुम्हीच तर जबरदस्तीने मला खाऊ घातलं. विवान कोयलकडे प्रेमाने बघत म्हणाला, असं का? मी काही मीठ भरलेलं काही खाऊ घातलं नव्हतं ना, पण तुम्ही सगळ्यांसमोर माझा खेळच केला. कोयलला आता खूप लाज वाटत होती. विवान खूपच जड आवाजात बोलत होता. कोयलने त्याच्यापासून सुटण्याचा खूप प्रयत्न केला, पण विवानची पकड अजूनच घट्ट झाली. आता विवानने तिला भिंतीशी लावलं आणि तिच्या केसांशी खेळत हळूच म्हणाला, तुला माहिती आहे का, जेव्हा तू या घरात आली होतीस तेव्हा कदाचित मीच असा होतो जो तुझ्यावर सगळ्यात जास्त राग ठेवत होता.
पण आज जो विवान तुझ्यासमोर उभा आहे तो वेगळाच आहे. आज या विवानच्या मनात एकच चेहरा आहे, कोयल विवान रॉयल, ज्याच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक भावनेत माझं आयुष्य चालतं. तुला माहिती आहे कोयल, माझ्या आयुष्यात अनेक मुली आल्या. सगळ्यांनी माझ्या डोक्यात जागा घेतली, पण हृदयात कोणीच उतरलं नाही. पण तू पहिल्याच रात्री माझ्या हृदयाची राणी झालीस. पण टीना, तिच्या भ्रमात मी एवढा आंधळा झालो होतो की तुझ्या निरागस प्रेमाला समजू शकलो नाही. तू पुन्हा पुन्हा म्हणत होतीस की टीना योग्य नाही, पण मी ऐकत नव्हतो. मला आईने एकदा सांगितलं होतं की एक दिवस मला त्यांच्या निर्णयाचा अभिमान वाटेल आणि मी उत्तर दिलं होतं की तो दिवस कधीच येणार नाही. पण आज आज आईचं प्रत्येक वाक्य खरं ठरतंय. आज मी माझी बायको, माझं प्राण, मिसेस कोयल विवान रॉयलला मनापासून स्वीकारतो. मला तुझ्यावर तीव्र आणि वेडसर प्रेम आहे. विवान हळूच कोयलच्या जवळ आला. तिचे बांधलेले केस सोडले आणि गालावर हलकेच आपले ओठ ठेवत म्हणाला, हो, मला तुझ्यावर वेडं प्रेम आहे. जिथे आधी आपलं नातं द्वेषाच्या आगीवर उभं होतं, तिथे आज त्याच नात्याला प्रेमाची ऊब मिळाली आहे. मिसेस कोयल विवान रॉयल. कोयलला विश्वासच बसत नव्हता की विवान हे सगळं तिच्यासाठी बोलतोय, जो तिला सुरुवातीला अजिबात पसंत करत नव्हता, ज्याच्यासाठी त्याने आपल्या आईशी भांडण केलं होतं. पण आज जो विवान तिच्यासमोर होता तो एक वेगळाच माणूस वाटत होता. कोयलच्या डोळ्यात अश्रू आले. विवानने हळूच तिचे अश्रू आपल्या ओठांनी टिपले आणि प्रेमाने म्हणाला, बस आता पुरे झालं. तुझ्या आयुष्यातून हे रडणं मी पूर्णपणे काढून टाकलंय. तू आता फक्त माझी आहेस, कोयल विवान रॉयल. तुझे डोळे ओले झाले तर मला सहनच होत नाही. कोयलने आपल्या लाल डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या मिठीत शिरली. विवानने तिला घट्ट मिठी मारली. थोड्याच वेळात विवान कोयलला घेऊन बाल्कनीत गेला. तिचा हात धरून चंद्राकडे बोट करत म्हणाला, तो चंद्र पाहतेस ना? कोयलने हलकेच मान हलवली. विवानने तिचा चेहरा थोडा वर केला आणि म्हणाला, जसं तो चंद्र एकटाच आहे तसंच माझी कोयल एकदम खास, सुंदर आणि एकमेव आहे. तिच्यासारखी कोणी नाही आणि होणारही नाही. तू माझ्या आयुष्यात आलीस आणि माझं आयुष्य आनंदाने भरून गेलं. आज मी अभिमानाने म्हणतो, मला माझ्या बायकोवर प्रेम आहे. I love you Koyal. कोयलने त्याच्या डोळ्यातली ती सत्यता आणि खोली पाहिली आणि प्रेमाने म्हणाली, विवान, तुम्हाला माहिती आहे का, मला तर पहिल्याच दिवशी तुमच्यावर प्रेम झालं होतं. पण आज जेव्हा सर्व काही समोर आलंय तेव्हा मलाही माझ्या काही प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत, जेणेकरून आपलं पुढचं नातं आणि आयुष्य पूर्णपणे खरं, पारदर्शक आणि आनंदाने भरलेलं असेल. कुठलाही खोटेपणा किंवा फसवणूक नकोय. कोयलने नजर खाली करत म्हणाली. विवानने हळूच तिचा चेहरा वर उचलला, जिथं चंद्रप्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता.
तू मला जे काही विचारणार असशील ते नजर वर करून विचार, खाली पाहून नव्हे. माझी कोयल कधीच आपली नजर झुकवणार नाही. ऐकलं का तू? कोयलने हळुवारपणे आपली नजर वर केली आणि बोलायला सुरुवात केली. विवान, मला माहीत आहे आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं, पण ज्या दिवशी तुम्ही मला डॅनियलपासून वाचवलं त्या दिवसानंतर तुमच्या डोळ्यात मी एक वेगळीच आग पाहिली, ज्यात स्पष्ट होतं की तुम्ही टीनाला न भेटण्याचा निर्णय घेतलाय आणि तिचा चेहरा बघण्याचीही तुमची इच्छा नाही. तुम्ही हे शब्दात नाही सांगितलं, पण तुमच्या डोळ्यात काहीतरी होतं. प्लीज मला हे स्पष्ट करून सांगा, नाहीतर मी या शंकेच्या जखमेने संपून जाईन. कोयलला ज्या गोष्टीची भीती होती ती शेवटी तिच्या ओठांवर आलीच. विवानने तिचा गुलाबासारखा चेहरा आपल्या जवळ ओढला, तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि म्हणाला, माझ्या डोळ्यात बघ. कोयलने थरथरत असलेली आपली पापणी वर केली आणि विवानच्या खोल तपकिरी डोळ्यात पाहिलं, जिथे केवळ प्रामाणिकपणा होता, फसवणूक नाही. विवानने कोयलची कमर हलकेच पकडली आणि प्रेमाने म्हणाला, I know माझं बाळ, तुझ्या सगळ्या शंका योग्य आहेत. मी नकार देत नाही, पण टीना माझ्या हृदयातून त्या दिवशीच निघून गेली जेव्हा तिने तुझ्यासोबत ते सगळं केलं. माझ्याकडे आज ती सत्यता सिद्ध करण्यासाठी कोणताही पुरावा नाही आणि विवान कधीच पुराव्याशिवाय काही करत नाही. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.